यानंतर एक दुःखद बातमी समोर येते. भाजपचे माजी अध्यक्ष Raj Purohit यांचं निधन झालंय. मुंबईतल्या रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आताच्या घडीची ही दुर्दैवी बातमी आपण पाहतोय. राजकारण राज्याच्या राजकारणातून ही बातमी समोर येते. भाजपचे माजी अध्यक्ष Raj Purohit यांचं निधन झालंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राज सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
भाजपाच्या संघर्षमय काळातले मुंबईतला चेहरा Raj Purohit म्हणून ओळख होती. एकतर मुंबई भाजप अध्यक्ष म्हणून त्यांचा कार्यकाळ होता, राज-, त्यांनी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं होतं आणि त्यांचे चिरंजीव परवा दिवशी जे निकाल लागले मुंबई महापालिकेचे त्यामध्ये नगरसेवक पदाचे विजयी उमेदवार झाले. Raj Purohit यांची प्रकृती काही दिवस झालं एकदम अचानक बिघडली होती आणि त्यामध्ये त्यांचं काल रात्री उशिरा निधन झाल्याची माहिती आता समोर येत आहे. आज दिवसभर त्यांच्या निवासस्थानाच्या इथे पार्थिवाचं दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे आणि त्यानंतर दुपारी एक ते दोनच्या दरम्यान चंदनवाडीतील अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.